विदर्भ न्यूज की कैमरा टीम ने दिनांक 21 मार्च को शहर का फेर फटका मारते आपके लिए दो कार्यक्रमों को अपने कैमरे में कैद किया है। प्रथम, महानगर के विभागीय नियंत्रक, इन्होंने सदिच्छा तौर पर नगर के प्रमुख पत्रकारों को एक स्नेह मिलन आयोजित करते हुए एसटी संबंधी बहुतेरी माहिती दी।
21 मार्च 2023 रोजी अमरावती विभाग नियंत्रक कार्यालयात अमरावती जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित पत्रकार जे STची माहिती संकलित करत असतात त्यांच्याकरिता एका बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये सर्व पत्रकार मंडळींचं स्वागत करून अमरावती जिल्ह्यातील ST महामंडळाची जी सद्यस्थिती आहे याबाबत त्यांना अवगत करण्यात आलं. या जिल्ह्यातील प्रत्येक डेपोमध्ये किती चालक वाहक आणि किती बसेस आहेत याची माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे 75 वरील अमृत ज्येष्ठ नागरिकांनी मागील 6 महिन्यात किती प्रवास केला त्याची माहिती देण्यात आली. नुकतीच 50% महिलांना देण्यात येणारी महिला सन्मान योजना आहे यातील सर्व बारकावे त्यांना सांगण्यात आले आणि संपूर्ण आकडेवारी देण्यात आली. या दरम्यान पत्रकारांनी जिल्ह्याच्या वाहतुकीसंबंधी जी काही प्रश्नार्थक माहिती विचारली त्याचंही यथोचित आपण चर्चा केली. त्यामुळे एक छोटाखानी सभेचं जे आयोजन करण्यात आलेलं होतं ते एक अर्ध्या तासाच्या चर्चेनंतर साधारणतः समापन करण्यात आलं.
शिवशाही में महिला को सुविधा वो बसें देती है।
आपली जी 50% महिला सन्मान योजनेची जी योजना आहे यामध्ये बऱ्याचशा महिलांना थोडा संदिग्धता आहे की शिवशाही बसेसमध्ये आपल्याला प्रवासाला मुभा आहे की नाही. मी पुन्हा आपल्या जिल्ह्यातील महिलांना आवाहन करू इच्छितो की ही जी 50% तिकीटमध्ये सवलत आहे ही STच्या प्रत्येक बसमध्ये आहे. ती शिवशाही स्लीपर कम सीटर, त्याचप्रमाणे पुणे मुंबई चालणारी शिवनेरी बस, सर्वच प्रकारची बसेसमध्ये ही सुविधा आहे. त्यामुळे त्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा व महामंडळाच्या आर्थिक स्रोतामध्ये भर पाडावी ही विनंती.
समाचार संकलन अशोक भाई जोशी।